नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की वसुंधरा तो पिझ्झा बॉक्स बघत असते. त्यामध्ये जो मेसेज लिहिलेला असतो की रेस्ट इन पीस, पिझ्झा खाल्लास, ईश्वर तुझ्या आत्म्याला शांती मिळू देव, हा तनयासाठीचा मेसेज ती वाचत असते आणि तिला खूप टेन्शन आलेलं असतं. हा काय प्रकार आहे हे त्या पिझ्झा शॉपमध्ये जाऊनच चौकशी करायला हवी असा तिने निश्चय केलेला असतो. ती आता तिथे फोन करते आणि त्या शॉपमधला माणूस फोन उचलतो. वसुंधरा म्हणते की तुमच्या शॉपमधून आमच्या घरी एक पिझ्झा डिलिव्हर झाला होता आणि तो पिझ्झा कोणी डिलिव्हर केला आहे हे तुम्ही सांगू शकतात का? म्हणजे त्या माणसाचा मला नंबर हवा आहे, पर्सनल नंबर. आता तो माणूस म्हणतो की नाही, त्यांचा प्रोफेशनल नंबरच तुम्हाला मिळू शकेल. वसुंधरा म्हणते नाही तसं नाही, पण ते आमच्या गावाकडचे आहेत ना, म्हणून मला नंबर हवा होता. तो माणूस म्हणतो की ठीक आहे, तो डिलिव्हरी बॉय आला की मी त्याच्याशी तुमचं बोलणं करून देतो. वसुंधरा म्हणते नाही नाही, त्याला अजिबात सांगू नका, त्याला भेटणं हे माझ्यासाठी एक सरप्राईज असणार आहे, त्यामुळे मी येते तिकडे, पण त्याला तुम्ही काही सांगू नका. आता फोन वसुंधरा कट करते आणि त्या शॉपमध्ये जायला निघते. इकडे आता माधव आणि तनया हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात. भास्कर आणि अखिल हे ऑफिसमध्ये कामानिमित्त बोलत असतात. भास्कर म्हणत असतो, अखिल, ही जी वेदांत कंपनीची डील आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे त्यांच्या प्रपोजलची फाईल एकदा नीट चेक करून घे, सगळं काही वाचून घे, मगच आपण मीटिंग ठरवूया. अखिल म्हणतो ठीक आहे. तेवढ्यात अखिलला अवनीचा फोन येतो. अवनी अखिलला सांगत असते, अरे अखिल कुठे आहेस तू? तनयाची तब्येत खूप बिघडली आहे, तिने पिझ्झा खाल्ला आहे, तिला बाबा आपल्या फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेले आहे. मी हेच सांगण्यासाठी फोन केला होता की तू सुद्धा तिकडे जा आणि तिची काळजी घे. अखिल म्हणतो ठीक आहे आणि तो फोन कट करतो. भास्कर म्हणतो काय झालं अखिल? अखिल म्हणतो बघ ना दादा, अशा अवस्थेमध्ये कोणी पिझ्झा खातं का? तनयाने पिझ्झा खाल्लेला आहे आणि तिला त्रास होतोय, बाबा तिला डॉक्टरकडे घेऊन गेले, मीही जातो, तू मीटिंग कंडक्ट कर. भास्कर म्हणतो नाही नको, तू येईपर्यंत मी वाट बघतो आणि वाटलं तर मी मीटिंग पोस्टपोन करतो, पण तू या मीटिंगला असणं जास्त गरजेचं आहे. अखिल म्हणतो ठीक आहे आणि तो निघून जातो. इकडे अवनीने भास्करला फोन केलेला असतो. अवनी म्हणत असते आता अखिल तिथून गेलाच असेल ना, पण तुम्ही मीटिंग अजिबात कॅन्सल करू नका, तुम्ही त्या मीटिंगला हजर राहा आणि स्वतः ती मीटिंग तुम्ही घ्या, तुम्हाला हवी हवी तशी घ्या, तुमच्या हिशोबाने सगळं काही करून घ्या, कारण अखिल आता तिथे नसणार आहे. मी मुद्दामच त्याला फोन केला. भास्कर म्हणतो अवनी तुला शोभतं काय वागायला? अगं तनयाची तिकडे तब्येत बिघडली आणि तू हे असं करते सगळं काही, ठेव फोन. तो खूप चिडलेला असतो आणि फोन कट करतो. वसुंधरा आता बाहेर निघालेली असते पिझ्झा शॉपमध्ये जाण्यासाठी आणि देवाला नमस्कार करत असते की सगळं काही ठीक होऊ दे, तनयाची तब्येत बरी असू दे. तेवढ्यात मागून ती जयश्री तिथे येते आणि वसुंधरेला परत नको नको ते बोलत असते आणि म्हणत असते की तुझ्या मनाप्रमाणे सगळं झालं ना, आता एकदम आनंदी असशील तू, नाही का? वसुंधरा म्हणते आई काही काय बोलताय तुम्ही? जयश्री म्हणते अगं तुझ्या मनात काय चाललंय ना ते मला विचार.
आणि तनयाला हे मूल होता कामा नये अशीच तुझी इच्छा आहे ना? कारण तसं झालं तर ठाकूर कुटुंबियांना खरा वारसदार मिळेल, तुला आणि तुझ्या मुलाला एक दमडी सुद्धा मिळणार नाही आणि म्हणून हे सगळं करतेस ना? वसुंधरा म्हणते, आई तुम्ही वाटेल ते आरोप करताय माझ्यावरती. जयश्री म्हणते, साजूकपणाचा छान आव आणते तू, पण मला माहिती तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते आणि सगळ्यांसमोर एक ना एक दिवस तुझं खरं रूप आणल्याशिवाय मी राहणार नाहीये, ही गोष्ट तू कायमची ध्यानात ठेव. वसुंधरा म्हणते, आई तुम्हाला असं का वाटतं? मला असं वाटतं ना कोणीतरी तुमचे माझ्या विरोधात कान भरते, पण ती व्यक्ती जो कोणी असेल तिचा हे हाच हेतू असेल की मला वाईट वाटेल, या सगळ्यांमुळे मी खचून जाईल, पण तसं अजिबात होणार नाहीये हे मी तुम्हाला सांगून ठेवते. हे आधीही मी तुम्हाला सांगितलंय, तनया या घरची सून आहे, माझी जाऊ आहे आणि तिच्या चांगल्यासाठीच मी नेहमी विचार करते, तिच्या चांगल्याचाच माझ्या मनात नेहमी विचार असतो आणि मी तिची पुरेपूर काळजी घेते. जयश्री म्हणते, कळतंय ना तू कशी काळजी घेते ना, दिसतंय. तू जर तिची काळजी घेत राहिली असती तर आज तिने पिझ्झा खाल्लाच नसता आणि तू इथे असणार ना तिच्याकडे लक्ष ठेवायला हवं होतं. ती कधी पिझ्झा घेऊन गेली, तिने कधी ऑर्डर केली, कधी खाल्ला हे तुझ्या ध्यानात यायला नको का? सांग ना मला. अशा अवस्थेत तिला काही बरं वाईट झालं म्हणजे कोण जबाबदार ठरणार आहे सांग. आधी भावाभावांमध्ये भांडणं लावलीस तू आणि आता जावांना देखील सोडत नाहीये. मला माहिती आहे तुला हे घर फोडायचं आहे आणि म्हणून तू हे सगळं काय करतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा हा प्लॅन मी कधीच सक्सेसफुल होऊ देणार नाहीये. वसुंधरा म्हणते, आई या सगळ्यांमागे ना कोण आहे ते शोधायलाच हवं आणि म्हणूनच मी जाते. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, मी नेहमी या घरच्यांचा आणि या घरातल्या सगळ्या माणसांच्या भलाचाच विचार करते आणि कायम करत राहणार आहे. तनयाशी असं कोण वागलं आहे याचा शोध घेण्यासाठीच मी चालली आहे, असं बोलून ती निघून जाते. जयश्री म्हणत असे, आता कसला शोध घेणार आहे, ही सगळं काही स्वतःच करते आणि नंतर खेळ बघत बसते. माकड आम्ही माकड बनतो आणि ही मस्त मज्जा बघत बसते. सगळं काही करणारी तर हीच आहे, करता करविता. माधव आता तनयाला घेऊन घरी आलेला असतो. अखिलही तिथे पोहोचलेला असतो. आता जयश्री म्हणत असते, काय झालं, डॉक्टर काय म्हणाले? माधव म्हणतो, सगळं ठीक आहे, तू नको काळजी करू, सगळं व्यवस्थित आहे. अखिल म्हणतो, तनया तुला कळतं का, अशा प्रेग्नेन्सीच्या अवस्थेमध्ये कोणी पिझ्झा खातं का गं? जयश्री म्हणते, हे बघ अखिल, तिच्यावर ओरडू नकोस, ती किती घाबरली ते बघ ना. आणि तनया काय झालं, तू ठीक आहेस ना आता? आणि पिझ्झा कोणी खातं का तनया, आम्हाला सांगितलं सुद्धा नाहीस तू. भास्कर म्हणतो, तनया नेमकं तुला काय झालं होतं, म्हणजे तू घाबरली होती की तुझी तब्येत बिघडली होती? इकडे वसुंधरा पिझ्झा शॉपमध्ये आलेली असते. ती प्रत्येक डिलिव्हरी बॉयला विचारत असते की आमच्या या घराच्या पत्त्यावरती कोणी पिझ्झा डिलिव्हर केला होता का? सगळेजण नाही म्हणत असतात. तेवढ्यात तो डिलिव्हरी बॉय तिथे येतो ज्याने तनयाला पिझ्झा आणून दिलेला असतो. वसुंधरा त्यालाही विचारते आणि तो म्हणतो, हो इथे मीच पिझ्झा डिलिव्हर केला होता. वसुंधरा म्हणते, मग हे सगळं काय आहे, हा सगळा मेसेज तुम्ही असं का लिहिलात? तेवढ्यात तो माणूस आता घाबरतो आणि तो म्हणतो, सॉरी मॅडम, मला माफ करा. वसुंधरा म्हणते, आता काय आहे ना सगळं काही प्रकार ते खरं खरं सांग, नाहीतर मी पोलिसांना बोलेल. वसुंधराला त्याने सगळं काही सांगितलेलं असतं.
वसुंधराला आता सगळं काही कळालेलं असतं. ती आता घरी आलेली असते. भास्कर तनयाला विचारत असतो, होती की तू घाबरली होतीस? तनया घाबरलेलीच असते आणि तेवढ्यात वसुंधरा येते आणि म्हणते हो ती घाबरलेलीच होती, तब्येत वगैरे तिची काही बिघडलेली नव्हती. आता हे सगळं काही सगळेजण ऐकतात आणि वसुंधराकडे बघायला लागतात. वसू पुढे येते, माधव आणि भास्करला तो पिझ्झा बॉक्स जो असतो तो दाखवते, त्यामधला मेसेजही दाखवते. माधव म्हणतो हा सगळा काय प्रकार आहे, रेस्ट इन पीस आणि पिझ्झा खाल्लास तर ईश्वर तुझ्या आत्म्याला शांती मिळो, हा सगळा काही काय प्रकार आहे? वसुंधरा म्हणते मी त्या पिझ्झा शॉपमध्ये गेले होते चौकशी करण्यासाठी आणि तिथे गेल्यानंतर कळलं की तनयाच्या एका मैत्रिणीने तिच्यासोबत प्रँक केलेला आहे. जयश्री म्हणते काय असल्या कशा मैत्रिणी आहेत का तुझ्या, त्यांना हे सुद्धा कळत नाही का तुझी अवस्था काय आहे ते? आता तनया म्हणते हो माझी एक मैत्रीण आहे तशी, ती तसं करूच शकते. अखिल म्हणतो तुझ्या असल्या मैत्रिणी आहे ना त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट ठेवू नको तू, तुला कळतंय का तुझी अवस्था काय आहे ते? आणि तो खूप चिडचिड करत असतो. आता जयश्री त्याला रागवते आणि म्हणते तिच्यासोबत असं बोलू नको. अखिल म्हणतो अगं माझी महत्वाची मीटिंग होती, ती कॅन्सल करून मी इकडे आलेलो आहे, कळतंय का तुला परिस्थितीचं गांभीर्य नाहीच आहे तनया तुझ्याकडे. जयश्री म्हणते तनया तू अशा अवस्थेमध्ये काळजी घ्यायला हवी ना गं, अशी काळजी घेतात का? अखिल म्हणतो तनया तुला माहिती ना तुझ्या पोटात आपलं बाळ आहे ते. तनया म्हणते बाळ? वसुंधरा एक मिनिट तिच्या रिॲक्शनकडे बघत असते आणि तिला काहीतरी डाऊट आलेला असतो. तनया म्हणते अरे हो मला लक्षात आहे की असं कसं विसरेन मी, आणि मी घेते ना आपल्या बाळाची काळजी, तू नको काळजी करूस. अखिल म्हणतो ते दिसतंच आहे तू किती काळजी घेते आणि कशी काळजी घेते ते. माधव म्हणतो चला जाऊ दे आता, तुम्ही सगळ्यांनी आपापल्या कामांना निघून जा. सगळेजण निघून गेलेले असतात. तनया आता खूप घाबरलेली असते. तिला माहिती असतं की वसुंधराला नक्कीच काहीतरी समजलेलं आहे आणि ती तशीच रूममध्ये निघून जात असते. तेवढ्यात वसुंधरा तिचा हात पकडते आणि म्हणते आत्ता वाचवलंय पुन्हा वाचवणार नाही, या सगळ्यांमध्ये मागे काय कारण आहे ते तुला माहिती आहे आणि आत्ताच्या आत्ता ते मला सगळं सांगायचं. तनया म्हणते मला काही माहिती नाहीये, त्यामुळे माझा हात सोड आणि मला जाऊ दे. वसुंधरा म्हणते हात सोडू काय? हे बघ मी पिझ्झा शॉपमध्ये गेले होते, तिथे त्या डिलिव्हरी बॉयने मला सगळं सांगितले की हे सगळं करायला त्याला कोणीतरी पैसे दिले होते ते. आता या सगळ्यांमागे कोणता माणूस आहे आणि तुझ्या मागे तो काय लागलेला आहे हे सगळं मला तू सांगणार आहेस. तनया म्हणते हे बघ तू काय बडबडतेस मला काहीच कळत नाहीये, असं बोलून ती तिचा हात झटकून वरती रूममध्ये निघून जाते. वसुंधरा म्हणते हिचं काय चाललंय ना ते नक्की शोधून काढायलाच हवं, कारण ही खूप गंभीर बाब आहे. आता तनया रूममध्ये आलेली असते. परत त्या माणसाचा तिला फोन येतो. ती म्हणते कोण बोलतोय? तो माणूस म्हणतो रेस्ट इन पीस बोलतोय. काय आवडला का capsicum with onion rest in peace flavour pizza आवडला असेल ना मॅडम तुम्हाला? तनया म्हणते हे बघा तुम्ही मला प्लीज फोन करू नका. तो माणूस म्हणतो हे बघ तू तुझ्या आईला समजाव जरा, उद्याच्या उद्या मला एक करोड रुपये पाहिजे, मी फक्त एक दिवसाची मुदत देतोय. तुझी आई माझे फोन कट करतेस काय? तिला आता कळायलाच हवं की मी काय आहे ते. आत्ता फक्त लिहून पाठवलंय, उद्या आता घराबाहेर तुझी नाही तिरडी आणली ना तर बघच, माझं नाव नाही लावणार मी. आणि हो मला माझे पैसे मिळायलाच हवे, नाहीतर ठाकूरांना सगळ्यांना समजेल की तुझ्या आईचं आणि तुझं प्लॅनिंग काय काय होतं. आकाशला गोळी मारून मारण्याचा प्रयत्न तुम्हीच केला, वनीचं किडनॅपिंग, त्या घरातला प्रत्येक कारस्थान मला माहिती आणि या सगळ्यांमध्ये तुम्ही लकीला सुद्धा सामील करून घेतलं होतं ना, हे सगळं काही मी सगळ्यांना सांगणार आहे, त्यामुळे माझे पैसे लवकरात लवकर मला पाहिजे. आणि तो फोन कट करतो. तनया आता तिच्या आईला म्हणजे विशाखाला फोन लावते आणि सगळं सांगत असते. ती खूप घाबरलेली असते आणि म्हणते मम्मा प्लीज काहीतरी कर, नाहीतर तो माणूस मला मारून टाकेल ग, असं ती काही काही बडबडत असते आणि फोन कट करून देते. विशाखा म्हणते तनया ऐक तरी माझं, पण तनया काहीच ऐकत नाही आणि फोन कट करते. विशाखाच्या मागे तिचा नवरा उभा असतो आणि तो म्हणतो आता काय करणार आहेस तू, सांग काय आहे का तुझ्या डोक्यामध्ये करण्यासारखं, तुझं तू बघून घेणार होतीस ना. विशाखा म्हणते मला नाही माहीत, बहुतेक तो माणूस आता तनयाच्या घरापर्यंत जाईल, मला नाही सुचत आहे काही, तुला काही सुचत असेल तर बोल, नाहीतर जा इथून निघून. आणि विशाखा आता विचार करायला लागते की काय करायचं पुढे ते. आकाश आता ऑफिसवरून घरी येत असतो. तेवढ्यात एक मावशी गजरा विकताना त्याला दिसत असतात आणि त्या एक कपलला गजरे देत असतात. तो माणूस त्याच्या बायकोच्या केसांमध्ये गजरा माळत असतो आणि ते खूप खुश दिसत असतात. तेवढ्यात आकाशही पुढे जातो आणि त्या गजरांकडे बघतो आणि तिथून निघून जायला करत असतो. तेवढ्यात मावशी म्हणतात काय रे बाळा, घे ना गजरा, तुझ्या बायकोला खूप आवडेल. तेवढ्यात तो म्हणतो की नाही नको, असू द्या मावशी. तेवढ्यात मावशी म्हणतात काय तुझ्या बायकोचं तुझ्यावरती प्रेम नाहीये, जीव नाही का तिचा तुझ्यावरती? आकाश म्हणतो नाही तसं काही नाहीये, त्यांचा खूप जीव आहे माझ्यावरती आणि माझं सुद्धा खूप प्रेम आहे त्यांच्यावरती, आम्ही दोघं एकमेकांवरती खूप प्रेम करतो. तर मावशी म्हणतात हो ना, मग घे की गजरा, तुझ्या बायकोला नक्की आवडेल, तुमच्या संसाराला माझे आशीर्वाद मिळतील आणि छान संसार होईल तुमचा आणि मला तेवढी मदतच होईल ना रे बाळा, घे की गजरा. आकाश म्हणतो तुम्ही एवढं म्हणतातच आहे तर द्या मग, पण गजरा नको देऊ, ती चाफ्याची फुलं आहेत ना ती खूप सारी द्या, माझ्या बायकोला खूप आवडतील. आता त्या मावशी म्हणतात ठीक आहे देते मी, आणि चाफ्याचे फुलं ते तयार करत असतात आणि सगळी काही फुलं त्याला देत असतात. आकाश आता मावशींना पैसे देतो आणि त्याच्याकडे पाचशेची नोट असते. तर मावशी म्हणतात की सुटे नाही रे बाळा. आकाश म्हणतो राहू द्या, तुम्हाला तेवढीच मदत माझ्याकडनं. ती फुलं तो आपल्या हातात घेतो, त्याचा सुगंध खूप छान दरवळत असतो आणि आकाश खूप खुश होत असतो. त्याला माहिती वसुंधराला ही फुलं नक्कीच आवडतील. त्याने नेलेली प्रत्येक गोष्ट वसुंधरासाठी खूप स्पेशल असते आणि ते त्याचा ती खूप आदर करते आणि ही फुलं तर तिला नक्कीच आवडतील, ती खूप खुश होईल आणि त्यांच्या प्रेमाचा हा असा सुगंध त्यांच्या नात्यामध्ये दरवळत राहील असंच त्याला वाटत असतं आणि तो मनातल्या मनात हसत असतो. आणि आपला आजचा हा भाग इथे संपतो.